किल्ले रायगडावर असणाऱ्या वाघ्या कुत्र्याचं शिल्पाला घेऊन जो वाद सुरू आहे तो अजूनच चिघळत चालला आहे. खासदार उदयनराजे भोसले यांनी सुद्धा स्वतःचं मत स्पष्ट केलं आणि रोखठोक प्रतिक्रिया दिली आहे. त्या कुत्र्याचं शिल्पाला फेकून द्या, एवढ्या लांब कानाचा कुत्रा भारतीय असू शकत नाही असं त्यांनी म्हटलं आहे.
वाघ्या ते कुत्रं बघा, ते इथलं तरी आहे का? लांब कानाचं कुत्रं इंडियामध्ये बघितलंय का? ही ब्रिटिश कुत्री आहेत, फेकून टाका, जास्त कौतुक कशाला हवं, असं उदयनराजे म्हणाले. एवढा काय विचार करायचा आहे, द्यायचा एक दणका, त्यात काय विचार करायचा आहे, असंही उदयनराजे भोसले म्हणाले. तर मुंबईत अरबी समुद्रात पंतप्रधान मोदींच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचं राष्ट्रीय स्मारकाचं भूमिपूजन झालं असं सांगत असताना मी सुद्धा त्यावेळी तिथे हजर असल्याचं उदयनराजे भोसले म्हणाले. पुढे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं राष्ट्रीय स्मारक दिल्लीत व्हावं अशी मागणी करत गव्हर्नर हाऊसची जागा आहे ही जवळपास 48 एकर जागा आहे. एखाद्या राज्यपालाला राहायला किती जागा लागते? 48 एकर थोडी जागा नाही. ही जागा अरबी समुद्राला लागून आहे. त्या संदर्भात अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणार असल्याचं यावेळी माध्यमांना त्यांनी सांगितलं.